माधवनगरमध्ये प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा उदंड उत्साहात साजरा. धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न व महाप्रसादाचे आयोजन. माधवनगरमध्ये अयोध्येतील प्रभू श्री रामचंद्र प्राण प्रतिष्ठापना व मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम उदंड उत्साहात पार पडले. यानिमित्त माधवनगरमध्ये राधाकृष्ण मंदिरामध्ये गीत रामायण, महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे यावेळेस गीत रामायण कार्यक्रम स्मिता जोशी, शरयू देसाई आणि तावटी व स्वराली महिला भजनी मंडळ यांनी सादर केलं. तसेच गुरुवार पठेतील श्रीराम मंदिरामध्ये रामरक्षा पठण, रामस्तुती, अखंड सामुदायिक नामस्मरण, महाआरती, मंत्रपुष्पांजली व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. तसेच गावातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण राज केबल नेट यांनी केलं. गावात सर्वत्र भगवे पताके प्रभू रामचंद्रांचे डिजिटल लावण्यात आले होते. सर्वत्र श्रीरामाचा जयघोष व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत होती. त्यामुळे गावातील संपूर्ण वातावरण भक्तिमय झाल्याचं दिसत होतं. या संपूर्ण कार्यक्रमासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ, जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, मिरज तालुका काँग्रेस उपाध्यक्ष सुरेश मालानी, सरपंच सौ अंजू तोरो, उपसरपंच राजकुमार घाटके, देवलीला बगल, राजू आवटी, जयदीप कदम, योगेश देसाई, अरविंद कोरडे, सुमित निकम, सर्व व्यापारी, विविध मंडळ व महिला बचत गट यांचं सहकार्य लाभलं. माधवनगर सांगलीहून प्रतिनिधी विठ्ठल पुजारी.